आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
व्याख्याते स्वप्नील पाटील यांच्या जन्मदिनानिमित्त पुस्तक भेट उपक्रम संपन्न. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. प्रबोधनकारी व्याख्याते म्हणून प्रसिद्ध असणारे स्वप्नील पाटील यांच्या जन्मदिनी तालुक्यातील विविध शाळांमधून पुस्तक भेट उपक्रम साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी वाचनाकडे वळून प्रचंड वाचनातून आपले व्यक्तिमत्व घडवावे. आईच्या गर्भापासूनच संस्कार मुलाला मिळत असतात, त्यामुळे वाचन हे अत्यंत गरजेचे आहे. वाचनच माणसाला प्रगल्भ बनवते. लहानपणापासूनच वाचनाचा संस्कार होणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन स्वप्नील पाटील यांनी शारदा विद्यालय नेहरोली येथे आयोजित पुस्तक भेट उपक्रमाप्रसंगी केले. मानवी आयुष्यातील ज्ञान ही पायाभूत गोष्ट आहे. विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढावी आणि टिकावी, तसेच त्यांच्या बुद्धिमत्तेला चालना मिळावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्नशील राहावे, असं परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. प्रत्येकाने आपल्या जन्मदिनी विविध शाळा, वाचनालय यांना पुस्तके भेट दिल्यास त्याचा सकारात्मक परिणाम दिसेल, असेही ते म्हणाले. यावेळी जिल्हा परिषद शाळा चिखले, जिल्हा परिषद शाळा नेहरोली, शारदा विद्यालय माध्यमिक शाळा नेहरोली येथे पुस्तके भेट देण्यात आली. यावेळी शारदा विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री मोरे यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. प्रतिनिधी सिद्धार्थ गायकवाड, Jee News Marathi, Palghar.